नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत आपले कलाकार. दादा, आपली संपूर्ण ओळख आणि आपला नमनकलेचा प्रवास.
आमचा हा नमन कलेचा प्रवास आम्ही 25 वर्ष हा चालू आहे अविरतपणे. आणि 2000 सालापासून आपण हा कलामंच आपण चालू केलेला आहे.
2006पासून. ओके.
2000 सालापासून.
2000 सालापासून.
सालापासून आहे, 25-26 वर्ष चालू आहे.
अच्छा. पण खूप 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 छान. जेव्हा म्हणजे तिथे मला माझ्या माहितीनुसार कोणी नव्हतं तेव्हा म्हणजे तुम्ही स्टार्ट केलं असेल असं मला वाटतं, बरोबर?
हो, हो. नाही, नव्हते नाही, होते, पण भरपूर नव्हते.
अच्छा.
आता जसे उतरलेत लोक तसे.
हां, आता जसे जास्त तसे नव्हते. ओके. नाही, मी पण नाव ऐकलं होतं तेव्हा, पण प्रत्यक्ष तुम्हाला भेटणं आणि तुमची जी कला सादर करताय ते पाहणं हे भाग्य म्हटलं मला. आज आपलं दादर नगरीमध्ये जो कार्यक्रम झाला त्याबद्दल काय सांगाल दादा?
दादरला छत्रपती शिवाजी महाराज हे नाट्यमंदिरामध्ये आपला कार्यक्रम एवढ्या मोठ्या रंगमंचावरती ही आपली नमनची लोककला, नमनाची लोककला सादर होते, भरपूर आनंद होतो आणि रसिक प्रेक्षकांचं चांगलं प्रेम आम्हाला भेटते आणि खूप बरं वाटतं.
बरोबर. आपण जी परंपरा जपत आहात त्याबद्दल काय सांगाल लोककलेबद्दल?
काय काय नाही.
आपली जी नमनकला जपत आहात आपण त्याबद्दल काय सांगाल?
हां, बघा, हे आम्ही नमन ही लोककला आपली परंपरा ती आम्ही जपत आलेलो आहे. आम्ही इकडे मुंबईला येऊन नोकरी धंदा करूनही आम्ही संध्याकाळच्या ज्या फावल्या वेळामध्ये हीच कला आम्ही जोपासत असतो आणि नवनवीन कलाकारांना या रंगमंचावरती आपण घेऊन येत असतो आणि त्यांच्या मनातली जी इच्छा आपण पूर्ण करत असतो.
दादा, आपण आपल्या जीवनातील पहिली कोणती भूमिका साकारली होती?
काय काय?
कोणती भूमिका साकारली होती प्रथमच?
पहिली खरं तर मी मुंबईच्या रंगमंचावरती बोलताय की
हां, कुठे म्हणजे स्टार्टिंगला जीवनात तुम्ही जे आपल्या नमनकलेमध्ये कधी प्रवास स्टार्ट केला होता?
हां, तो पहिला मी श्रीकृष्णाची भूमिका करायचो.
श्रीकृष्ण देवांची भूमिका.
हो, आमच्या आजोबा तेव्हा हे नमन वगैरे बोलायचे आणि त्याच्यामध्ये मी एक छोटा तिसरी, चौथी, पाचवीला असताना श्रीकृष्णाची भूमिका करायचो.
हां, हां. ओके. आपण या नमनाचे लेखन केलं आहे का?
हो.
त्याबद्दल काय सांगाल?
नमनाचं हे लेखन केलं आहे मी आणि गाणी सर्व अनिल सरांनी लिहिली आहेत. लिखाण सर्व मी केलेलं आहे. तर मी असा विचार केला की गवळण सर्वच दाखवतात गाणी आणि ते, आणि तर प्रेक्षकांना पण काहीतरी आनंद व्हायला पाहिजे आणि संपूर्ण फॅमिली एकत्र बसून एन्जॉय करायला पाहिजे, असा हा विचार करून मी गवळण लिहिली.
बरोबर. हं, हं.
आणि वगनाट्य जे आमचं असतं तर ते काहीतरी एक समाज प्रबोधनावर कॉमेडी असते आणि नंतर मग काहीतरी समाज प्रबोधनावरती आपण हे करतो. आता जे आपण लिहिलं आहे ते कलंकित सौभाग्यवती असं त्या नाटकाचं, त्या वगनाट्याचं नाव आहे की
हं. हं, हं.
कोणाला बघा जर मुली झाल्या तर ते आपणाला मुली नको असतात आणि मुलगा पाहिजे असतो, असं सध्या लोकांचं चाललं आहे.
ते बरोबर.
पण त्यांना हे कळत नाही की मुलगी 21 कुळांचा उद्धार करते आणि मुलगा फक्त एकाच कुळाचा उद्धार करतो. तर तो कुठेतरी गैरसमज लोकांमध्ये आहे, तो आपण दूर करण्याचा ह्या माध्यमातून प्रयत्न करतो.
ओके ओके, खूप छान. लेखनाची आवड कधी निर्माण झाली तुम्हाला?
लेखनाची आवड मी लहान असल्यापासूनच असं वाटायचं काहीतरी लिहावं, काहीतरी लिहावं. तर मी असं लिहिता. आमचं अजिंक्य योद्धा पण एक मी ऐतिहासिक नाटक लिहिलेलं आहे.
ओके.
तेही 2 अंकी आम्ही नमनातून पण करायचो. त्याच्यामध्ये सुनीलजी गोडबोले सर, दिग्गज सिने अभिनेते, ते औरंगजेबची भूमिका करायचे.
अच्छा. अच्छा.
तर आता आम्ही ते 2 अंकी नाटक केले, फक्त नाटकामध्येच केलं.
अच्छा. कोणत्या विषयावर लेखन करणं सोपं वाटतं? पौराणिक, ऐतिहासिक, काल्पनिक?
काल्पनिक.
का मग?
काल्पनिकवरती तुम्ही काही तुमच्या मनात जे आहे लेखकाला उभं करायचं ते तुम्ही लिहू शकता. समाजाला काय द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता. पण पौराणिक आणि ऐतिहासिक तो तुम्ही गाभा बदलू शकत नाही. ऐतिहासिकमध्ये आपण काहीच खाडाखोड करू शकत नाही. जे आहे तसंच दाखवलं पाहिजे.
ओके. नमन संवाद लिहिताना कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात?
नमन संवाद लिहिताना म्हणजे नमन आपण काही लिहिण्या एवढा आपण मोठा नाही, कारण हे नमन जे एक महापुरुषांनी कोणी लिहून ठेवलेलं आहे, लिहून ठेवलेलं नाही, पण ती परंपरा आजपर्यंत चालत आलेली आहे.
बरोबर.
तो ढाचा कुठेही न हलवता त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कसं चांगल्या प्रकारे प्रेझेंटेशन करायचं हा आम्ही विचार करत असतो नेहमी.
बरोबर. ओके. आता जे नवयुगामध्ये जे नमन सुरू आहे आणि जे पौराणिक आपण लहानपणापासून पाहतोय, तो जो बदल आहे त्याबद्दल काय सांगाल?
हां हां. बघा कसं माहिती आहे, तुम्हाला एक मी उदाहरण सांगेन की आपली पहिली मातीची घरं होती, त्यानंतर आपण चिऱ्यांची घरं बांधायला लागलो, नंतर प्लास्टर करायला लागलो, नंतर स्लॅब घालायला लागलो.
बरोबर.
तर आपण बदल करत गेलो ना.
हं, हं. बरोबर.
आपण असं नाही बोललो की माझं मातीचं घर आहे ते मातीतच मी ठेवेन आणि त्याच्यामध्ये नाही, तर त्याच्यामध्ये डेव्हलप करत गेलो, आपल्यामध्ये स्वतःमध्ये डेव्हलप करत गेलो. तर तसेच नवनवीन कलाकार ह्या कलेमध्ये येतात आहेत आणि डेव्हलपमेंट होते, बरं वाटतं हे. आणि ही माझी तर अशी प्रांजल इच्छा आहे की आपली ही नमनाची जी लोककला ही साता समुद्रापार गेली पाहिजे आणि ते प्रयत्न आम्ही आणि इतर लोकं पण करतायत. आणि ते सुद्धा तुमच्यासारखे यूट्यूबर्स आहेत आणि त्यांच्यामार्फत ही कला नक्कीच साता समुद्रापार पोचते आणि पोचेल असं मी हे मत माझं व्यक्त करतो.
नाही, नाही, खूप नक्की नाही. नाही, खूप छान. आम्ही पण आपल्या पद्धतीने जे चांगलं आहे तेच लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, कारण आता यूट्यूब सोशल मीडिया जास्त आहे. एक व्हिडिओ टाकला तर तो तुमचा लगेच 10,000 लोकं पाहतात. पण काहीतरी चांगलं जावं हाच आमचा पण उद्देश आहे. आणि तुम्ही जी कला सादर करताय, मुंबई म्हणा, गाव म्हणा, सर्व पातळीवरती जे कलाकार घडतायत त्याबद्दल सर्वांचं खूप कौतुक आहे. आणि अशीच आपली लोककला जपत राहूया. आणि खूप छान वाटलं आपल्यालाशी बोलून. आणि आता थोडासा वेळ आहे म्हणून, पण बाकीच्या नंतर आणि खूप आपला बहुमूल्य वेळ दिलास त्याबद्दल धन्यवाद दादा.
आणि असेच आमच्यावरती प्रेम करत राहावा. यूट्यूबर्स मुलं आम्ही लोकांपर्यंत पोचतोय, तर सर्वांचे आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद दादा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय माझं कोकण, जय जय माझं कोकण. नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत एक उत्कृष्ट असे कलाकार ज्यांची मी आत्ताच भूमिका पाहिली. दादा, आपलं संपूर्ण नाव आणि आपलं या नमन कलेबद्दलचा प्रवास कसा सुरू झाला त्याबद्दल सांगा.
नमस्कार, माझं नाव अक्षय आनंद परब. गेली काही कित्येक वर्ष मी अवि अनिल कलामंचाशी जोडला गेलो आहे आणि या अगोदर अवि अनिल कलामंचाचं अजिंक्य या नाटक केलं होतं. तुम्ही दादा माझी तेव्हा सुद्धा इंटरव्ह्यू घेतली होती, तेव्हा मी कवी कलाचा रोल करत होतो. आणि आज त्याच्यानंतरला नमन ही कला अवि अनिल जोपासत असताना दोघे भाऊ मला पण त्यांची ओढ लागली आणि मी सुद्धा त्यांना जॉईन झालो. बरेच त्यांची धडपड पाहिली मी आणि ही कोकणची लोककला जपण्याचा ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत ना, त्यामुळे मला जरी कुठेतरी असं वाटलं की आपण पण यांना साथ द्यावी म्हणून मी त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्यांच्यासोबत आहे. आणि कोकणची लोककला ही अविरत अशीच चालू राहू दे. आणि आज या नमन या कलेमध्ये आज माझं वगनाट्य कलंकित सौभाग्यवती या नाट्यामध्ये मला विक्रमादित्य ही राजाची भूमिका जी मला दिली होती त्याला योग्य तो न्याय देण्याचं मी काम करत आहे. आणि त्याबद्दल मी अविनाश सरांच्या आणि अनिल सरांचे मनापासून आभार मानतो की नमनमध्ये पण एक नवीन अनुभव घेण्याचा मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
दादा, आपलं संपूर्ण म्हणजे गावचा जो गाव कोणता आणि कुठून सुरुवात केली?
तसा मी प्रॉपर कोकणातला आहे. कोकणातमध्ये बरेच लोककला आहे, पण मी प्रॉपर मालवणमधला आहे, सिंधुदुर्ग मालवणमधला. आमच्याकडे दशावतार आणि म्हणजे भजन वगैरे हे जास्त चालतं. आणि अवि अनिल कलामंचाशी जोडल्या गेल्याने मला इकडचा जो शक्तितुरा आहे, त्याला कलगीतुरा पण म्हणतात, त्याप्रमाणे नमन आहे, या कला पण मला जवळून पाहता आल्या, त्याच्यामध्ये सहभाग घेता आला. आणि खरंच या दोन बंधूंचे मी खरंच मनापासून आभार मानेन, कारण ही कोकणची लोककला जपणे ही सर्वसाधारण गोष्ट नाही आहे आणि ही लोकांपर्यंत पोहोचवत आहे त्यात मुंबईच्या कलामंचावरती ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यांना कुठेतरी एक सोबत देण्याचं काम आम्ही करतोय प्रामाणिकपणे. त्यांनी एक संधी दिली, त्या संधीचं सोनं करतोय. त्याचप्रमाणे अक्षयदादा, तुम्ही आज आम्हाला भेटलात, तुमचं नेहमीच आपल्याला साथ असते. आणि प्रेक्षकांना हेच सांगितलं की कोकणी स्वर हे कोकणचे यूट्यूबर्स आहेत सर्व, त्यांना तुम्ही साथ द्या. जे आपली कोकणची लोककला आहे ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत या सोशल मीडियाच्या माध्यमातून. आज सोशल मीडियाची दुनिया आहे, या सोशल मीडियाच्या माध्यमातून ते पोहोचवण्याचं काम करतायत. आज 2 दिवसापूर्वी तुमचा व्हिडिओ पाहिला होता, खूप भावनिक व्हिडिओ होता. खरंच खूप छान काम करताय तुम्ही सुद्धा. या वेळात वेळ काढताय तुमच्या धावपळीतनं आणि शूट करून सगळं आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतात. ही कोकणची लोककला साता समुद्र पार नेण्याचं कारण एक तुम्ही सुद्धा आहेत.
बाकी धन्यवाद तुमचे.
नाही नाही, बरोबर. बाकी ते तर आहेच आमचं ते, म्हणजे आम्हालाही आवड होती, त्यामुळे आम्ही या क्षेत्रामध्ये उतरलो.
हां.
पण जे चांगलं आहे ते आम्ही चांगलंच देतोय, पण जिथं काही चुकत असेल तर तुम्हीसुद्धा आम्हाला ते निदर्शनात आणून द्या.
नाही. नक्की, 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 नक्की.
तो व्हिडिओ कोणताही असो, तो लाखात जरी गेला असेल तरी मी तर स्वतः तो डिलीट करेन, कारण जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे.
हां, हां.
लोकांमध्ये चांगलं पोचलं पाहिजे, कारण साता समुद्रापार आपली लोकला पोचत आहे.
बरोबर. कला जाते. बरोबर आहे.
दादा, आपण या नमन कला म्हणा किंवा दशावतार म्हणा, कोणतीही जी कोकणातली कला आहे त्यामध्ये प्रथमतः रोल कोणता केला होता, भूमिका?
तसं मी ॲक्चुअली माझा जन्म मुंबईमधला. मी लहानाचा मोठा मुंबईत झालो आणि कोकणच्या लोककलेमध्ये एवढा मी इन्व्हॉल्व नव्हतो कधी.
ओके.
दशावतार हे मी फक्त लांबून पाहिलंय. म्हणजे जेव्हा पण गावी जातो, जत्रा असते किंवा काही, दशावतार हा विषय पाहिलाय.
हं, हं.
खूप मेहनत आहे. कधीतरी आयुष्यात ना म्हणजे एक संधी मिळाली ना, तर त्या दशावतारात एक छोटंसं पात्र करायची माझी इच्छा आहे.
हं, हं. ओके.
ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि पण हे जे आहे ना, आज मला मी वयाच्या 3 वर्षाचा असल्यापासून डान्स वगैरे म्हणजे ॲक्टिव्ह आहेत. माझे म्हणजे वडील जे आहेत या क्षेत्रात ॲक्टिव्ह होते.
हं, हं.
छोटे कलाकार होते. ते सुद्धा TV serials आणि या माध्यमातून प्रेक्षकांसमोर येत होते. नाटकसुद्धा केलेत आणि त्यांच्याच कलेचा वारसा जपण्याचा मी प्रयत्न करतोय. बस.
बस, बस. खूप छान. असे बरेच आहेत आपल्या कला कोकणात, किंवा ज्यांचे म्हणजे ज्येष्ठ मंडळी असतील, त्यांचे वडील असतील, काका, त्यांनी जी ह्या म्हणजे घराणाशाहीपासून जे चाललं आहे तो तुम्ही वारसा पुढे चालवताय.
हो.
कारण या नव्या युगामध्ये ही कला जपण्याचं काम जे तुम्ही करताय त्याला खूप खूप सलाम आहे तुम्हा सर्वांना. आणि आता आपला कार्यक्रम संपला आहे, त्यामुळे थोडा जास्त वेळ नाही आहे.
हो, हो.
पुन्हा कधीतरी भेटू आणि मनसोक्त अशा गोष्टी आपण शेअर करूया.
<chuckles> हो. नक्की.
तर आपला जो बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल दादा धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
धन्यवाद. नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत आमचे दादा, जे आपल्या कोकणातील यूट्यूबर्स म्हणून जगभर प्रसिद्ध आहेत आणि ते आपल्या नमनामध्ये काम करत आहेत. आणि चला तर मग दादांशी भेट घेऊ आणि संपूर्ण त्यांचा जीवन प्रवास आणि नमनामध्ये कशी आवड निर्माण झाली आणि काम करत आहेत आज. चला, नमस्कार दादा.
नमस्कार. मी मी प्रशांत शिवराम कातकर.
आपलं संपूर्ण परिचय.
माझं वाडगाव गाव आहे.
अच्छा,
नमनाची सुरुवात म्हणाल तर तशी पण बघायला गेलात तर अवि अनिल कलामंचामुळेच झाली. मागील 3 वर्ष मी यांच्या नमन मंडळामध्ये काम करतोय. पेंद्या सुदामाची भूमिका ही 2 वर्ष करतोय. मागच्या 1-2 शोमध्ये केली नव्हती. आज शिवाजी मंदिरसारख्या नाट्यगृहात मला अवि अनिल कलामंचाने ही संधी दिली.
खूप छान. आणि आज प्रथमच म्हणजे खूप इच्छा होती तुमच्याशी बोलण्याची, तुमचा लोककलेबद्दलचा प्रेम आणि खूप सुंदर अशा भूमिका आपण साकारताय. तर दादा, तुम्हाला जो लोकांकडून म्हणजे रसिक प्रेक्षकांकडून जो प्रतिसाद भेटतोय त्याच्याबद्दल काय सांगाल?
रसिक प्रेक्षकांकडून खूपच चांगला प्रतिसाद भेटतोय. म्हणजे एक लास्ट टाइम पण मी एक साधू महाराजांची भूमिका केली होती.
हां हां.
बरेचसे म्हणजे माझे मित्रमंडळी म्हणा किंवा नातेवाईक म्हणा, यांचा एक चांगला रिस्पॉन्स आला. आज माझे बाबा नाही आहेत आपल्यामध्ये, स्वर्गवासी झालेत. बऱ्याचशा लोकांनी, माझे बाबा पण माझे शंकराची भूमिका करायची आणि साधू महाराजांच्या पण भूमिका करायची. ज्यांनी ज्यांनी माझ्या बाबांचं काम बघितलंय त्यांनी तेच बोलले की सेम टू सेम तू तुझ्या वडिलांसारखा दिसतोय. मला एवढं भरून आलं आणि आज कदाचित माझे बाबा असते तर त्यांनाही माझं हे काम नक्कीच आवडलं असतं.
नाही, नाही. खूप छान. म्हणजे आपल्या घरातपासूनच जो वारसा आहे आणि तुम्ही जो चालवत आहेत पुढे, एक ती अवि अनिल कलामंचांची संधी दिली आहे, तर तुम्ही सोनं करताय दादा.
हो, नक्कीच नक्कीच.
खूप छान वाटतंय. आणि मी काय म्हणत होतो की आपण जसं जॉब आणि हे कार्यक्रम हे कसे मॅनेज करता?
मॅनेज म्हणजे मॅनेज करावं लागतात, मॅनेज होत नाही आहेत ॲक्च्युली.
ओके.
सुट्टी बिट्टी घेऊन थोडंसं काहीतरी सांगून, कारण आपण कोकणी माणूस म्हटल्यानंतर शिमग्याला गावी जातोय, गणपतीला गावी जातोय, इतर सुट्ट्या आहेतच, त्या सुट्ट्या ॲडजस्ट करून, काम ॲडजस्ट करून हे सर्व होतं.
हं, हं. बरोबर.
हे प्रश्न मला वाटतं मलाही येत असतील आणि तुम्हाला येत असतील <laughs> की हे तुम्ही कसं ॲडजस्ट करताय.
<laughs> बरोबर, बरोबर. तेच.
मला वाटतं परवाची तुमची रील पण चांगलीच व्हायरल झाली, उठला सुटला निघाला नमन रील करायला.
हां, बरोबर. <laughs>
ते ॲडजस्ट करावं लागतं. लोकांना वाटतंय यांना ह्याच्यातून पैसे भेटतात की खूप कमवतात, तसं काही नाही आहे. ही कोकणची लोककला साता समुद्रापार जावी ह्यासाठीच आमचे हे प्रयत्न आहेत.
नाही, खूप छान. जी लोकं चांगली आहे ती आपण दाखवण्याचा प्रयत्न करताय. जी कुठे कुठे लोप पावत होती ती ह्या वर्षी म्हणा मुंबईसारखे रंगमंच अनेक असे कार्यक्रम आता जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुद्धा शीट्स बुकिंग आहेत सर्व, तरीही कार्यक्रम करतात.
नक्कीच. कार्यक्रम झाले. नक्कीच.
खूप सुंदर असं वाटतं की ह्याच्या आधी नव्हते एवढं कार्यक्रम वगैरे आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी.
बरोबर.
तर दादा आपणशी भेटून खूप छान वाटलं. आपण जी आता भूमिका करताय, 2-3 भूमिका केली, त्यापैकी तुम्हाला आवडणारी कोणती भूमिका जास्त सर्वात आवडणारी?
खरं सांगायचं तर मी मगाशी बोलल्याप्रमाणे जसे लोक मला बोलले की तुम्ही तुमच्या वडिलांसारखे दिसताय, ज्यांनी माझ्या वडिलांचं काम बघितले त्यांनीच बोलले, इतर लोकांना तर ते माहीतच नव्हतं, कारण पहिले आपले यूट्यूब नव्हतं.
हं. बरोबर.
कदाचित मलाही तेव्हा जे माझे वडील असताना यूट्यूबचं थोडं तरी ज्ञान असतं तर मी वडिलांचं काहीतरी ठेवलं असतं, कारण ते मोठे शाहिरी होते आमच्या इकडचे.
बरोबर. बरोबर. अच्छा.
पण ते त्याची तीच मला खंत वाटते आणि त्याच खंतापायी मीही यूट्यूब चॅनल चालू केलं.
आपलं गावचं नाव आणि परिचय गावचा?
माझं नाव प्रशांत शिवराम कातकर, वाडगाव कातकरवाडी, लांजा तालुका, जिल्हा रत्नागिरी.
अच्छा. ते वडील आपले जे बाबा आहेत, बाबा होते ते आपले म्हणजे नमनामध्ये होते की जाकडी वगैरे?
जाकडीमध्ये पण आपले आताच ख्यातनाम शाहीर अंकुश गुरव यांच्याबरोबर सुद्धा त्यांची बारी झालेली आहे, 4-5 बाऱ्या केलेल्या आहेत.
हां.
नमनामध्ये त्यांनी सुद्धा काम केलं आहे. बाळकोजी नवतरुण उत्कृष्ट मंडळ हे नमनाचंही नाव होतं आणि जाकडी नृत्याचंही नाव होतं आमच्या.
नाही, खूप छान. कारण आपल्या आत्ता आत्ता 2017-18च्या आसपास मोबाईल समजा स्मार्ट मोबाईल किंवा यूट्यूब हे माध्यम भेटलं.
मोबाईल्स, बरोबर बरोबर,
पण आपण जी जेव्हाची कला जर जपली असती, म्हणजे ती कॅप्चर जरी करून ठेवलं असतं तर त्या आठवणी खूप आहेत.
नक्कीच.
त्या भारावून आलात तुम्ही, ते दिसतंय मलाही आणि मलाही ते वाटतंय, कारण मी पण ते सर्व जवळून अनुभवलेत असे जे
हो. कारण माझ्या बहिणीच्या मोबाईलमध्ये एक एक 45 सेकंदाचा बाबांचा व्हिडिओ होता, त्यासाठी मी यूट्यूब चॅनल केलं की हा, कारण आपला मोबाईल हरवतो, काही होतं, मेमरी कार्ड हरवतं, तर हे कसं ठेवणार?
बरोबर.
तर म्हणून मी यूट्यूब चॅनल चालू केलं आणि ते बाबांचं पहिलंच गाणं मी ते 45 सेकंदाचं आहे, त्याच्यानंतर मग मी बाकीची गाणी टाकायला सुरुवात केली.
खूप छान. त्या एका व्हिडिओमुळे, त्या बाबांच्या आठवणीमुळे, कारण तेव्हा मोबाईल नव्हता, मी पण असे फेसबुक असायचं सगळे फोटो टाकून द्यायचो, अकाउंट ब्लॉक झालं तरी पण ते काय नाही, पण ते आठवणी नव्हत्या राहायच्या.
फोटो टाकून द्यायचो.
आपल्या मेमरी कार्ड वगैरे 2 GBच्या वर नसायचंच तेव्हा.
नसायचं, बरोबर.
पण ते तुम्ही चालू केलं, ॲड केलात, म्हणजे त्यानुसार तुम्ही आम्हाला तरी भेटलात कोकणचे युट्यूबर्स म्हणून जे आता नाव गाजतंय, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर मी कोकणातील युट्यूबर्स हे जे नाव गाजतंय त्यांचे पहिले मी आभार मानेन, कारण अनिल गराणेंचं हे नाव मला माहिती होतं, पण त्यांची माझी ह्या कोकणातील युट्यूबर्स यांच्यामुळे ओळख झाली. पहिली त्यांनी मला संधी अजिंक्य योद्धा ह्या नाटकात दिली. मालोजी मामाची मी भूमिका केली होती, बऱ्याचशा लोकांनी बघितलेली असेल, त्यामुळेच त्यांची माझी ओळख झाली. आणि आज ह्या त्यांच्या नमनामध्ये पण काम करतो, जाकडीमध्ये पण त्यांच्या कोरसला बसतो मी कधी कधी, जर कोणीच नसेल किंवा कुठे काय कमी असेल तिथं मी असतो.
नाही, खूप
म्हणूनच मी कोकणी युट्यूबर लोकांचे पहिल्यांदा धन्यवाद मानेन की त्यांच्यामुळे त्यांची माझी ओळख झाली.
धन्यवाद. त्याचाही आपला एक व्हिडिओ आहे की ते आपण कसे एकत्र आलो आणि काही लोकांच्या मुलेच एकत्र आलोय, पण खूप छान वाटतंय की अजून बरेचसे आहेत जे कला जपतायत आणि त्यांनी अशीच ही लोककला जपावी.
कसे एकत्र आलो, बरोबर. जपतायत, बरोबर.
जिथे चुकतंय तिथे चुकतंय, जे बरोबर आहे ते व्हिडिओ तुम्ही किती लाखात व्हिडिओ गेला असेल तरी तो मी तरी डिलीट करतो, तुम्ही पण करता, त्यात काही मान्य नाही.
चुकतंय, बरोबर. बरोबर.
पण जे लोककला, कारण यात साता समुद्र पार जाते. तर मागच्या तुम्ही जाकडीची बारी बघितली असेल गावाला, लांबोरी बुवांची, एक फॉरेनर आला होता. तर अशा काही ना काही ते आपण साता समुद्र पार जातात किंवा ब्लॉगिंग वगैरे करतात ते माणसं.
बरोबर.
तर आपल्या पण चांगलं काहीतरी गेलं पाहिजे आणि हा संदेश तुम्ही जे लोककला जपताय त्याबद्दल खरंच तुमचं मनपूर्वक आभार. आणि आपला हा पुरेसा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद दादा.
आता तुमची एंट्री आहे तिकडे, तर एंट्री सोडून तुम्हाला बोलवलं आहे. <laughs> चालेल.
मी पहिले तुमचे धन्यवाद मानतो की तुम्ही वेळात वेळ काढून तुमचा जॉब सांभाळून इथे आलात, कारण तुम्हाला मी फोन केला होता तुम्हाला, दादा येताय का म्हणून, तर तुम्हाला टाइम भेटला तर नक्कीच येईन, पण तुम्ही वेळात वेळ काढून काम धंदा सांभाळून आलात, खरंच तुमचे धन्यवाद.
नाही, तसं काय नाही, आपलाच आपलाच कार्यक्रम आहे हा.
हो, ते तर आहेच.
थोडा जोर अजून लागला असता अजून, पण खूप चांग प्रतिसाद आहे, प्रेक्षक अजूनही बसलेत आणि आनंद घेतात. शालूचा डान्स झालाय, शालू जो का महिना सर्व आनंद घेतात. तर खूप छान वाटलं दादा, आणि हा व्हिडिओ तुमचा व्हायरल आहे 100%.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.